मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात ज्या वाल्मिक कराडवर गंभीर आरोप करण्यात आले, त्याच वाल्मिक कराडवर आता सामाजिक कार्यकर्त्या Trupti Desai यांनी देखील गंभीर आरोप केलेत. फरार काळात Walmik Karad कुठे लपला होता याची माहिती घेऊन खरं तर Trupti Desai यांनी आज मोठा खुलासा केला आहे. ताई, काय सांगाल, तुमच्याकडे नेमकी काय माहिती आहे?
Walmik Karad जो खंडणीतला आरोपी आहे, संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आता सध्या पोलीस कोठडीत आहे. पोलीस सगळीकडे शोधतायत, राज्यभर रस्त्यावर लोक आक्रोश करतायत, परंतु तो कुठेही सापडत नव्हता. परंतु तो काय कुठं महाराष्ट्राच्या बाहेर नव्हता, महाराष्ट्राच्या आतच होता, नाशिक जिल्ह्यात होता. तर पोलिसांना तो कसा काय सापडला नाही? नाशिक जिल्ह्यातील जो दिंडोरी जे आहे त्या दिंडोरीमध्ये एक आश्रम आहे, त्या आश्रमाचे मठाधिपती अण्णासाहेब मोरे आहेत, गुरुमाऊली ज्यांना संबोधतात. तर त्या आश्रमात तो 15 डिसेंबर आणि 16 डिसेंबरला मुक्कामाला होता आणि 17 डिसेंबरला तो तिथून निघालेला आहे.
ओके.
आणि त्याच्याबरोबर विष्णू चाटे सुद्धा होता.
ओके, अशी माहिती तुमच्यापर्यंत येते परंतु पोलिसांना कळत नाहीये. शेवटी तो पोलिसांना सापडलाच नाही, स्वतःहून त्यांना दिलेल्या वेळेला तारखेला ठरवून तो पोलिसांसमोर हजर झाला.
मला वाटतं की वाल्मिक कराडला पूर्णपणे वाचवण्याचा प्रयत्न केला गेलाय, कारण नाशिक जिल्ह्यात सुद्धा तो जेव्हा होता तेव्हा अनेकांना माहित होतं. मला ज्या महिलांनी ही येऊन माहिती दिली त्यांनी तर सांगितलं की एवढी धक्कादायक पुढची माहिती आहे की तो जेव्हा पुण्यात सरेंडर होणार होता तेव्हा CIDचं पथक त्याच्या आधी 2-3 दिवस आधी त्या आश्रमावर गेलेलं होतं. त्या CCTV फुटेजमध्ये सुद्धा तो दिसलेला आहे, परंतु ते तपासात पुढे घेतलेलं नाही किंवा तिथं दर्शनासाठी आलाय असं दाखवलंय का मला माहित नाही. परंतु मग हे शासकीय यंत्रणांना तो का सापडला नाही? त्याला मुद्दाम वरून जे आहे ते काही मंत्र्यांनी पाठिंबा दिला का, त्याला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला का, त्याला लपवलं गेलं? आता हा जो आहे तो शोधाचा भाग आहे.
तुम्ही आता खरं तर म्हणालात की वाल्मिक कराडला वाचवण्याचे प्रयत्न झाले सुरुवातीपासून, तर नेमकं कोण आहे हे, कोण या वाल्मिक कराडला या गंभीर गुन्ह्यापासून वाचवण्याचा प्रयत्न करतंय?
Walmik Karad आपण बघितलं की पंकजाताईंनी सांगितलं होतं की ज्यांचं पानही ज्याच्यामुळे हलत नाही वाल्मिक कराडमुळं, ते धनंजय मुंडे. धनंजय मुंडे तर सरळ सरळ दिसतंय की वाल्मिक कराडांना पाठीशी घालतायत. परंतु मला वाटतंय की सध्या देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्र्यांना सगळे अधिकार असतात. मुख्यमंत्र्यांनी तातडीनं अशा पद्धतीचे आरोप झाल्यावर, बेनामी मालमत्ता सापडल्यावर, धागेदोरे सापडल्यावर राजीनामा घ्यायला पाहिजे होता. नंतर परत त्यांना घेता आला असता जर त्याचा काही संबंध नसता तर. परंतु धनंजय मुंडेंचे खास मित्र हे देवेंद्रजी फडणवीस असल्यामुळं त्यांचा जो आहे तो राजीनामा आतापर्यंत घेण्यात आलेला नाही.
ओके, तुम्ही परत आपण Walmik Karad विषयावर येऊया. तुम्ही सांगितले की दिंडोरी येथील आश्रमात होते. Walmik Karad इतक्या गंभीर गुन्ह्यात फरार आहे किंवा तो पोलिसांना सापडत नाही हे माहीत असताना देखील वाल्मिक कराडला नेमका आश्रमात आश्रय कोणी दिला?
आश्रमात आश्रय देणारे मठाधिपतीच आहेत अण्णासाहेब मोरे. आणि याचं कारणही आम्हाला ज्यांनी माहिती दिली त्यांनी सांगितलं की 2023 डिसेंबरला एक तक्रारी अर्ज महिला शोषणाच्या संदर्भातला, अत्याचाराच्या संदर्भातला नाशिक पोलीस स्टेशनला दाखल झालेला होता आणि ते प्रकरण दाबण्यासाठी, या मठाधिपतींची बाजू घेण्यासाठी, हे प्रकरण दाबण्यासाठी वाल्मिक कराडनं जानेवारी 2024 ला सह्याद्री अतिथीगृहावर एक बैठक घेतलेली होती आणि त्याच उपकाराची फेड म्हणून आता त्याला जो आहे तो आश्रमात आश्रय देण्यात आलेला होता.
तुम्ही हा खुलासा केला, दिंडोरी येथील आश्रमात तो होता, मठाधिपती वाल्मिक कराडच्या त्याला आश्रय देत त्यांनी दिला असं म्हणताय, पण या संपूर्ण प्रकरणात तुमची मागणी काय, आता काय व्हायला पाहिजे?
SIT अधिकाऱ्यांनी तपास करावा, तिथले CCTV footage घ्यावे. CCTV footage जर डिलीट केले असतील तर आजूबाजूचे 15-16 डिसेंबरचे जे आहेत ते CCTV घ्यावे आणि ज्यांनी आश्रय दिला त्यांना त्याच्यामध्ये सह आरोपी करावं. आणि गृहमंत्री आणि मुख्यमंत्री जे देवेंद्रजी फडणवीस आहेत त्यांनी तातडीनं धनंजय मुंडेंचा राजीनामा आता घेतला पाहिजे. आता राहिलंय काय, सगळं समोर आलंय. ते तुमचे फक्त मित्र आहेत म्हणून तुम्ही राजीनामा घेत नाही. इथं आपण बघतोय की अनेक कारनामे जे आहेत ते समोर आलेले आहेत. मला वाटतं आता चौकशी करा, राजीनामा घ्या. चौकशीत जर नाही तुम्हाला वाटलं तर परत त्यांना मंत्री करा, परंतु आतापर्यंत तुम्ही राजीनामा घेणं गरजेचं होतं.
एक शेवटचा प्रश्न ताई, या संपूर्ण प्रकरणाचा आपण पाहिलं असेल, एक महिना उलटून गेला, ज्या प्रकारे तपास सुरू आहे, म्हणजे 15 दिवसानंतर वाल्मिक कराड याला हत्येच्या गुन्ह्यामध्ये आरोपी केलं, आता त्याची पोलीस कोठडी आहे, तर या संपूर्ण तपासाकडे किंवा या संपूर्ण प्रकरणाकडे तुम्हाला काय वाटतं, कुठं हलगर्जीपणा होतो याच्यामध्ये?
या प्रकरणामध्ये पूर्णपणे हलगर्जीपणा केला गेला. जेव्हा जेव्हा लोक रस्त्यावर उतरली तेव्हा तेव्हा गुन्हे दाखल करण्यात आले. जेव्हा काहीतरी आक्रमक आंदोलन झालं त्यावेळेला काहीतरी आश्वासनं देण्यात आली. पण मला वाटतं की प्रत्येक प्रकरणात लोक रस्त्यावर उतरू शकत नाहीत. एवढं जर संवेदनशील प्रकरण आहे तर तातडीनं त्याच्यामध्ये पावलं उचलणं गरजेचं होतं. आणि वाल्मिक कराड सरेंडर होतो, डायरेक्ट सांगतात उद्या सरेंडर होणार आहे, परवा दिवशी दुपारी तो हजर होणार आहे, सरेंडर होणार असेल तर निश्चितच त्याला वाचवण्याची जी टीम आहे ती शासकीय यंत्रणेतली आहे.
धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची सातत्यानं मागणी केली जाते, कारण वाल्मिक कराडचे आणि धनंजय मुंडेचे संबंध आहे ते जगजाहीर झालं, मात्र तरीही अजून धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला जात नाही, तर सरकारमधलं कुणीही याविषयी काहीही बोलत नाही.
मला सरकारला म्हणण्यापेक्षा मला मुख्यमंत्र्यांनाच सांगायचंय की याच्यामध्ये धनंजय मुंडेंचा आता राजीनामा घेणं गरजेचं आहे, कारण हे प्रकरण इतक्या टोकाला पोचलंय. वाल्मिक कराड कोणाची कामं करत होता? हे जे एवढे फ्लॅट आहेत ते वाल्मिक कराड स्वतःच्या जीवावर घेऊ शकला असता का? एवढ्या ज्या काही 100 कोटीच्या वरच्या ज्या काही मालमत्ता आहेत किंवा हे काही 100 फोन वापरणं किंवा अनेक वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये अगदी भारताच्या बाहेर सुद्धा कनेक्शन असणं हे काही कुठल्या सर्वसामान्याचं काम नाहीये, त्याच्या मागे कुणीतरी आहे. आणि धनंजय मुंडे जर वाल्मिक कराडच्या जवळचे आहेत तर मला वाटतं की त्यांचा तातडीनं राजीनामा देवेंद्रजी फडणवीसांनी घेणं गरजेचं आहे.
तर आपण पाहू शकता, या होत्या Trupti Desai. Walmik Karad फरार काळात दिंडोरी येथील एका आश्रमात लपून बसला होता असा खुलासा जो आहे तो Trupti Desai यांनी केला आणि वाल्मिक कराडला आश्रय देणाऱ्या प्रत्येकांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील त्यांनी यावेळी केली. किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.